विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघात उबाटा आणि काँग्रेसला धक्का. विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघातील अंबवली ग्रामपंचायत हद्दीतील अंबवली वणिकोंड आणि अंबवली गवळवाडी या गावातील सर्व ग्रामस्थांनी माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत सदर पक्षप्रवेशासाठी स्थानिक कार्यकर्ते संदीप खिडबिडे तसेच जिल्हा परिषद सदस्य संपर्क प्रमुख अधिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, संपर्क प्रमुख एकनाथी सुखुम, विभाग प्रमुख अनंत सावंत, युवा सेना तालुका अधिकारी पप्प्या अंबवले तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले की या विभागामधील शिवसेनेचे मुंबई आणि ग्रामीण पदाधिकारी कार्यकर्ते करत असलेले काम पाहता दोनच महिन्यांवर होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीवर एक हाती भगवा फडकवणार. ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूजसाठी महाड रायगड.
शेठ, आज आंबोली गावामध्ये आज हा दुसरा मोठा प्रवेश आहे. येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या संदर्भात हा मोठा प्रवेश, आपण या प्रवेशासंदर्भात काय बोलाल?
पहिलं मी माझ्या या आंबिवली, वाणीकोंड आणि गवळवाडी यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. माझ्या इथल्या कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांनी जी काय मेहनत घेतलेली आहे, हे लोक विकास कामं कोण करू शकतं तर आमदार, जिल्हा परिषद सदस्य, आमचे पंचायत समिती, ही सगळी जी मंडळी आम्ही आहोत ही विकास करणारी मंडळी असल्यामुळे या सगळ्या मंडळींनी तो विचार केला. त्यांची जी काय विकास कामं गेल्या अनेक वर्षापासून राहिली होती ती आम्ही हातामध्ये घेतलेली आहेत, ते आम्ही पूर्ण करू. त्यांना जे जे शब्द दिलेले ते आम्ही पूर्ण करू. आणि ह्या मंडळींनी आजूबाजूला पाहिलं की बाबा ही विकास कामं होत आहेत, मग आपल्याच गावाची आपल्याच वाड्यांची का होत नाही, तर हे आतापर्यंत इतर पक्षामध्ये असल्यामुळे त्यांना ती काय विकास कामं का करता आली नाहीत किंवा काय त्या खोलात आम्ही जात नाही, परंतु आमच्याकडे आली तर आमची झाली. त्यांच्यावरती कुठलाही प्रसंग असेल, कुठलंही विकास काम असेल ते त्यांनी सांगितलं, मागितलं, ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. मुख्यमंत्री आपले आहेत, सरकार आपलं आहे, आमदार आपले आहेत, <clears throat> आपली सगळी ही काम करणारे कार्यकर्ते सगळी मंडळी आहेत. त्याच्यामुळे आज या सगळ्या गवळवाडी आणि वाणीकोंड आणि इथल्या ज्या मंडळींनी आज जो हा दुसरा प्रवेश केलेला मोठा, तर याच्यानंतर पण अजून काही मंडळी विकास आपले प्रवेश करणारे आहेत आणि ही ग्रामपंचायत मोठ्या फरकामध्ये आपण जिंकू असा मी पूर्ण विश्वास व्यक्त करतो. आणि जो शब्द दिलेला आहे <clears throat> ती लवकरात लवकर कामाला सुरुवात करून ती संपवू.